जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर विद्यार्थ्यांनो, आपण 8वी स्कॉलरशिपसाठी एक सिरीज सुरू केलेली आहे आणि त्यामध्ये आपण बीजगणिताला सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे आपण 5वी स्कॉलरशिपसाठी देखील एक सिरीज सुरू करत आहोत, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, मिडल स्कूल स्कॉलरशिप. ठीक आहे, पहा इयत्ता 5वी. तर या सिरीजमध्ये आपण जे 5वी स्कॉलरशिपला बुद्धिमत्ता चाचणी जी आहे ती जी 100 गुणांची आहे, तर या बुद्धिमत्तेतील सर्व टॉपिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहा, स्टेप बाय स्टेप आपण सुरुवातीपासून बुद्धिमत्तेचा पहिला टॉपिक, तर यापासून आपण बुद्धिमत्तेचे सर्व टॉपिक व्यवस्थितरित्या जे सर्व स्वाध्याय आहेत ते पूर्ण सोडून घेणार आहोत. तर आता हा व्हिडिओ फक्त स्कॉलरशिपच्याच विद्यार्थ्यांनी पाहावा का, तर असं नाही. तर बुद्धिमत्ता हा असा विषय आहे जो शालेय स्पर्धा परीक्षेत जेवढे काही शालेय स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्वच शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांनी जे नवोदयला असतील त्यांनी देखील या सिरीजमधील आपले सर्व व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्हाला बुद्धिमत्तेतील सर्व टॉपिक क्लिअर होतील आणि काही ट्रिक्स आहेत ज्या बुद्धिमत्तेमध्ये वापरल्या जातात त्या ट्रिक्स देखील तुम्हाला माहिती होतील. तर 5वीच्या स्कॉलरशिपला बसलेल्या विद्यार्थ्यांनी तर पाहावाच, त्याचबरोबर सर्व जे नवोदय आणि इतर स्कॉलरशिप किंवा आणखीन ज्या शालेय स्पर्धा परीक्षा आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी देखील ही सिरीज पाहावी. चला आता मग टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी आपण बुद्धिमत्ता चाचणीमध्ये किती प्रश्न आहेत, किती गुण आहेत आणि कोणत्या टॉपिकवर किती प्रमाणामध्ये प्रश्न विचारले जातात ते बघूया. आता पहा, टॉपिक पहिला आहे आकलन. आता ह्या आकलनामध्ये एक आहे सूचनापालन, संख्या मालिका आणि इंग्रजी वर्णमाला व अक्षरमाला, आणि ह्या तीन टॉपिकवर मिळून 8% भारांश या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एकूण 50 प्रश्न असणार आहेत आणि गुण असणार आहेत 100. तर या 100 गुणापैकी 8 गुणांची प्रश्न या आकलन या टॉपिकवर असणार आहेत. यानंतर पहा वर्गीकरण, शब्दसंग्रह, संख्या, आकृत्या यावर 10% वेटेज आहे. 10% म्हणजे 10 मार्क्स, बरोबर. तर 10 मार्काचे प्रश्न या वर्गीकरण या टॉपिकवर विचारले जातील. म्हणजे पहा, आकलनवर साधारण 4 प्रश्न विचारले जातील, त्यानंतर वर्गीकरणामध्ये 5 प्रश्न विचारले जातील. आता पहा आहे क्रम ओळखणे, तर यामध्ये संख्या मालिका, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका आणि चुकीचे पद ओळखणे. आता ह्या क्रम ओळखणे ह्यावर देखील 10% वेटेज आहे, म्हणजेच एकूण 5 प्रश्न विचारले जातील. त्यानंतर आहे तर्कसंगती व अनुमान. तर यामध्ये तर्कसंगती व अनुमान, भाषिक, वय, नातेसंबंध, इतर आणि आकृत्या मोजणे हे टॉपिक आहेत. तर यामध्ये पहा तर्कसंगती व अनुमान हा जो आहे तो 12% वेटेज यासाठी आहे, म्हणजे एकूण 6 प्रश्न इथे विचारले जातील, 12 मार्क, बरोबर. त्यानंतर आहे प्रतिबिंब प्रतिमा, जलप्रतिमा, आरशातील प्रतिमा. तुम्हाला माहिती आहे की प्रतिमा देखील विचारली जातात. एक प्रतिमा दिली असते आणि त्यामध्ये पाण्यातील प्रतिमा विचारली असते, आरशातील प्रतिमा विचारलेली असते. तर यासाठी आहेत 8% वेटेज, म्हणजे जवळपास 4 प्रश्न विचारले जातात. यानंतर पहा समसंबंध म्हणजे शब्दसंग्रह, आकृत्या आणि संख्या, यावर 10% वेटेज आहे, म्हणजे 5 प्रश्न विचारले जातील. यानंतर समान पद ओळखणे, यामध्ये देखील आकृत्या आहेत, आकृत्या दिल्या असतात, त्यांनी सारखे पद ओळखायचं असतं, तर यावर 2 प्रश्न विचारले जातात. कूट प्रश्न पहा, हा महत्त्वाचा टॉपिक आहे. यामध्ये रांगेतील स्थान, दिशा, दिनदर्शिका, कोडे आणि वेन आकृत्या, वेन डायग्राम, तर यावर एकूण 8 प्रश्न विचारले जातात. म्हणजे बघा ह्याला 16% वेटेज आहे, म्हणजे एकूण 16 मार्क्ससाठी हा टॉपिक आहे. पहा महत्त्वाचा टॉपिक आहे. गटाशी जुळणारे पद, शब्दसंग्रह, आकृत्या आणि संख्या, यावर देखील 5 प्रश्न आहेत. यानंतर पहा सांकेतिक भाषा, यामध्ये अक्षरांसाठी अक्षरांचा वापर, अक्षरांसाठी अंकांचा वापर, अक्षरासाठी चिन्हांचा वापर, अंकासाठी अंकाचा वापर आणि अंकांसाठी चिन्हाचा वापर. सांकेतिक भाषा आहे म्हणजे त्याला कोडिंग डिकोडिंग असं म्हटलं जातं. तर यावर देखील 4 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे विशेष प्रश्न, भावनिक बुद्धिमत्ता आणि सामाजिक बुद्धिमत्ता, यावर 2 प्रश्न असतात. ठीक आहे, भावनिक बुद्धिमत्तेवर एक आणि सामाजिक बुद्धिमत्तेवर एक. तर अशा पद्धतीने ह्या बुद्धिमत्तेचा सिलेबस आहे, अभ्यासक्रम आहे. एकूण 11 टॉपिक आहेत. तर या 11 टॉपिकपैकी आपण पहिला टॉपिक आता पाहणार आहोत, आकलन. पहिला टॉपिक आहे आकलन. आता पहा यामध्ये सूचना पालन, संख्या मालिका आणि इंग्रजी वर्णमाला हे 3 टॉपिक आहेत. तर त्यापैकी सुरुवातीला आपण पाहणार आहोत तर सूचना पालन. आता पहा सूचना पालन म्हणजे काय. आता यामध्ये काय असतं की अक्षर, शब्द, वाक्य इत्यादींशी संबंधित माहिती दिलेली असते. काय असतं की अक्षर, शब्द आणि वाक्य इत्यादींची माहिती या ठिकाणी दिलेली असते आणि प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे याची सूचना देखील त्या ठिकाणी दिलेली असते आणि या सूचनेचं पालन करून विद्यार्थ्यांनी योग्य उत्तरापर्यंत पोहोचायचं असतं. मग आता पहा विद्यार्थ्यांचा सराव कसा होणार आहे, म्हणजे यावर काय काय प्रश्न विचारले जाणार आहे, तर हे सुरुवातीला आपण पाहूया. तर यामध्ये पहा उपयुक्त टिप्पा, यामध्ये विद्यार्थ्यांनी पुढील बाबींचा अभ्यास आणि सराव करावा. चला आता आपण बघूया की कोणकोणत्या बाबींचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर आपण सुरुवातीला हे वाचून घेऊ आणि मग मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून देखील सांगणार आहे. आता पहा यामध्ये कशा कशाचा अभ्यास असायला हवा. जे मराठी वर्णमाला आहे त्यामध्ये स्वरांची माहिती पाहिजे, व्यंजनांची माहिती पाहिजे, त्याचबरोबर जोडाक्षरे म्हणजे काय, जोड शब्द म्हणजे काय, दोन्हीमध्ये काय फरक आहे, त्याचबरोबर पर्यायी शब्द, प्रत्यय घटित शब्द, उपसर्गयुक्त शब्द, तर या सर्वांची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहिजे.
तर आता तुम्हाला माहितीच आहे, स्वर, व्यंजन, जोडाक्षर, जोडशब्द, पर्यायी शब्द, प्रत्ययघटित शब्द आणि उपसर्गयुक्त शब्द. तर सुरुवातीला आपण ह्यांचा थोडक्यात अभ्यास करूया. म्हणजे थोडक्यात स्वर म्हणजे काय आणि किती स्वर आहेत, व्यंजने म्हणजे काय, व्यंजने किती आहेत, जोडाक्षरे कोणती, जोडशब्द कोणती, तर ह्या सर्वांची माहिती सुरुवातीला आपण इथे पाहूया. तर पहा, स्वरामध्ये थोडक्यात यांचा स्वतंत्र उच्चार असतो स्वराचा. जसं की पहा, अ, अ हा काय आहे? स्वर. अ, आ, इ, ई हे काय आहेत? स्वर. अ, आ, इ, ई, उ, उ, रू, रू पण काय आहे? स्वर. आता पहा या ठिकाणी रू हा जोडाक्षर नाही, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला वाटेल की हा असा आहे तर मग हा जोडाक्षर असेल, तर तसं नाही, ठीक आहे. रू, रू पहा, रू देखील स्वरच आहे. ए, आय, ओ. आता पहा या ठिकाणी नवीन दोन स्वर ॲड झालेले आहेत, ते पण आपण बघूया. नवीन जो स्वर ॲड झालेला आहे तो ए नंतर आहे आणि तो आहे ॲ, त्यानंतर ऐ. आता जसा ॲ ॲड झाला आहे तसाच ऑ देखील ॲड झाला आहे. आता पहा, याचा जास्त इंग्रजीमध्ये वापर होतो, परंतु आता मराठीने देखील तो स्वर म्हणून ॲक्सेप्ट केलेला आहे. आता पहा, ऑ नंतर आहे ओ आणि औ. पाहता हे आहेत स्वर, ठीक आहे. क्रम थोडाफार चुकला असेल तरी समजून घ्या. आपल्याला महत्त्वाचं काय आहे यामध्ये की स्वर कोणते आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, रू, ऋ, ए, ॲ, ऐ, अ, ओ, औ, ठीक आहे, हे आहेत स्वर. आता व्यंजन कशाला म्हणायचं? पहा, क हा काय झाला? अक्षर. परंतु जेव्हा ह्याचा पाय मोडला जातो तेव्हा ह्याला व्यंजन म्हणतात. कारण व्यंजन कसे असतात की व्यंजनांना स्पष्ट उच्चार, त्यांचा त्यांचा सेपरेट उच्चार नसतो. जेव्हा व्यंजनासोबत स्वर जोडला जातो तेव्हा तो पूर्ण अक्षर बनतो. आलं लक्षात? क अधिक अ का हो, क होईल. आणि जर क व्यंजन अधिक आ असेल तर ते काय होईल? का. म्हणजे थोडक्यात व्यंजन म्हणजे काय, आपले जेवढेही बाराखडीमधील क, ख, ग, घ, ण हे आहेत त्यांचा पाय मोडला की ते व्यंजन होतात. पहा, क, ख, ग, घ हे काय आहेत? व्यंजन. थोडक्यात व्यंजन म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल, ठीक आहे. आता पहा, व्यंजन पाहिलं, स्वर पाहिलं. आता यामध्ये आपलं अम आणि आहा राहिले, बरोबर. तर अम आणि आहा काय आहेत? अम आणि आहा. अम जो आहे तो आहे अनुस्वार आणि आहा जे आहे तर तो आहे विसर्ग. तर हे दोन्हीही स्वरादी आहेत. ठीक आहे, काय आहेत? स्वरादी. दोन्हीही काय आहेत? स्वरादी. लक्षात ठेवा, व्याकरणातील खूप महत्त्वाचं आहे हे. स्वर झाला, व्यंजन झाला आणि स्वरादी देखील झाली. चला आता जाऊया आपण जोडाक्षरांकडे. तर जोडाक्षरांकडे जाताना आपण सुरुवात एक दोन क्ष आणि ज्ञ ह्या जे दोन अक्षर आहेत तर त्यांची माहिती बघूया. क्ष आणि ज्ञ. आता या दोघांना काय म्हणायचं? क्ष आणि ज्ञ तर आपल्या बाराखडीमध्येच आहेत, परंतु ह्याला म्हणायचं विशेष संयुक्त व्यंजने. व्यंजनच आहेत परंतु काय आहेत हे? विशेष संयुक्त व्यंजन. पुढे बघूयाच आपण हे काय आहे संयुक्त व्यंजन, विशेष संयुक्त व्यंजने. यामध्ये क्ष हा फक्त एकटा क्ष नाही, तर क्ष म्हणजेच काय आहे हो? क्षचा उच्चार करून बघा, यामध्ये क आणि क्ष, क आणि श ह्यांचा उच्चार होतो, म्हणजे दोन व्यंजने आहेत आणि म्हणून विशेष संयुक्त व्यंजन. आणि ज्ञमध्ये देखील द य, बरोबर. तर ह्याचं आपण पुढे व्यवस्थित स्पष्टीकरण बघूया. चला पुढे जाऊया. आता स्वर झालं, व्यंजन झालं, आता काय बघूया? जोडाक्षर. आता जोडाक्षर म्हणजे काय सांगता येईल? तर ज्या अक्षरामध्ये दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यंजने एका पाठोपाठ येतात आणि शेवटी स्वर येतो ते अक्षर म्हणजे जोडाक्षर होय. चला जोडाक्षराची व्याख्या आपण उदाहरणातून समजून घेऊया. आता आहे रुग्ण, तर यामध्ये ज्ञ जो आहे तो जोडाक्षर आहे. आता जोडाक्षराची व्याख्या काय सांगितली की दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यंजन एका पाठोपाठ येतात. आता पहा याची फोड आपण बघूया. शब्द कोणता आहे आपला जोडाक्षर? ज्ञ. ठीक आहे, तर पहा ग काय आहे? व्यंजन. न हा देखील काय आहे? व्यंजन. ग अधिक न अधिक अ, पहा हा बनणार आहे ज्ञ, म्हणून हा आहे जोडाक्षर. पहा आता व्याख्या आली लक्षात. एका पाठोपाठ दोन व्यंजन येतात आणि शेवटी काय येतो? स्वर, तर ते अक्षर जोडाक्षर असते. समजलं जोडाक्षर? पहा आत्ताच आपण बघितलंय की क्ष आणि ज्ञ हे जोडाक्षर नाहीत. लक्षात ठेवा, क्ष आणि ज्ञ हे जोडाक्षर नाहीत, हे दोन्हीही व्यंजन आहेत. ठीक आहे. पहा जोडाक्षराच्या बाबतीमध्ये अजून काही नियम आहेत किंवा थोडक्यात त्याच्या काही ट्रिक्स आहेत त्या आपण बघूया.
तर पहा, क्रू, वृ, प्रू आणि ऋ, हृदय याचं ऋ, तर हे जे आहेत हे काय आहे, तो जोडाक्षर आहेत का? तर नाही. पहा, कृपा, वृत्ती, पृथा, हृदय यातलं क्रू, वृ, प्रू आणि ऋ हे जोडाक्षरे नाहीत. ठीक आहे. त्यानंतर पहा, म, आता पहा कर्म, सर्व, अजून ह्याला काय म्हणू शकतो, पार्थ. तर यामधील हे जे आहेत रफारयुक्त आहेत, बरोबर, यांना रफार दिलेला आहे तर हे जोडाक्षरे आहेत. पहा, ज्यांना रफार असतो तर ते जोडाक्षरे असतात. यानंतर पहा, क्रम, पत्र, प्रजा असे जे शब्द येतात तर यामधील ही देखील जोडाक्षरे आहेत. त्यानंतर बघा, त्या, म, चा हे देखील जोडाक्षरे आहेत. परंतु जेव्हा अनुनासिक वापरून शब्द तयार केलेला असतो, जसं की वाङ्मय, तर हा जोडाक्षर नसतो. इथे हे शब्द बघितल्यानंतर हे तुम्हाला असं वाटू शकतं की हा जोडाक्षर असेल, परंतु हा जोडाक्षर नसतो. ठीक आहे, आला जोडाक्षराच्या संबंधित लक्षात. ठीक आहे, चला यानंतर आपण बघूया जोड शब्द अत्यंत सोपा आहे. जोडाक्षर आणि जोड शब्द ह्यामधला फरक लक्षात घ्या. आत्ताच आपण जोडाक्षर बघितलेलेच आहे, आता जोड शब्द बघूया. दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन एकच शब्द बनतो. तर व्याख्येपेक्षा आपण उदाहरण समजून घेऊया. आता पहा, चहा पाणी हा शब्द आहे. जोड शब्दाची व्याख्या काय आहे की दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन त्याचा एकच शब्द बनतो. चहा एक अर्थपूर्ण शब्द आहे, पाणी हा देखील एक अर्थपूर्ण शब्द आहे. तर मग हे दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन एकच शब्द बनला चहा पाणी, हा झाला जोड शब्द. त्यानंतर पहा, नवरात्र हा देखील काय आहे, जोड शब्द. सूर्योदय, बघा दोन अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन शब्द बनलेला आहे. सूर्य आणि उदय दोन्हीही अर्थपूर्ण शब्द आहेत आणि त्यापासून एक शब्द बनलाय सूर्योदय. तर यांना काय म्हणायचं, जोड शब्द. लक्षात आला असेल जोड शब्द म्हणजे काय. ठीक आहे, चला पुढे बघूया पर्यायी शब्द. म्हणजे पहा, एखाद्या शब्दाचा पर्यायी शब्द, समानार्थी शब्द माहिती असायला हवा. त्यानंतर प्रत्यय घटित शब्द आणि उपसर्गयुक्त शब्द. चला ह्या दोन्हींबद्दल माहिती बघूया. प्रत्यय म्हणजे काय आणि उपसर्ग म्हणजे काय. सुरुवातीला हे जर तुम्हाला माहिती असेल तर ह्याचे शब्द देखील तुम्हाला माहिती असणार. प्रत्यय आणि उपसर्ग नावातच आहे. उप म्हणजे काय आणि प्रत्यय म्हणजे काय, उपसर्ग. तर पहा, प्रत्यय जो आहे तर तो प्रत्यय मूळ धातूच्या किंवा शब्दाच्या पुढे लागला जातो. म्हणजे इथे शब्द आहे तर हा प्रत्यय इथे लागला जातो. ठीक आहे, शब्दाच्या पुढे. आपण एक उदाहरण घेऊन बघूया, म्हणजे तुम्हाला प्रत्यय म्हणजे काय लक्षात येईल. आता बघा, आई हा प्रत्यय आहे. आता बघा, हा शब्दामध्ये कुठे लागला जातो, चराई. पहा यामध्ये इथे हा प्रत्यय लागलेला आहे आई, बरोबर. यानंतर बघा, आता बघा ऊन, ऊन हा देखील प्रत्यय आहे. तर ऊन बघा, देऊन, बरोबर, करून. मग प्रत्यय म्हणजे काय समजलं की शब्दाच्या पुढे लागला जातो, ठीक आहे, शब्दाच्या शेवटी थोडक्यात. आणि उपसर्ग हा सुरुवातीला लागला जातो, शब्दामध्ये सुरुवातीला हा लागला जातो. आता याचं पण एक उदाहरण बघूया आपण उपसर्गाचं. अति, अति हा एक उपसर्ग आहे. तर यापासून बनणारा शब्द बघा अतिशय किंवा अतिरेक. चला अतिरेक, इथे बघा अति हा काय आहे उपसर्ग. म्हणजे प्रत्यय कुठे लागला जातो शब्दाच्या शेवटी, उपसर्ग उप म्हणजे सुरुवातीला, उपसर्ग कुठे लागला जातो शब्दाच्या सुरुवातीला, असं लक्षात ठेवा. मग प्रत्यय घटित शब्द आणि उपसर्ग घटित शब्द हे देखील तुम्हाला माहिती असायला हवे, ठीक आहे. म्हणजे कोणता प्रत्यय लागलाय त्याला, उपसर्ग कुठे लागलाय, कोणता लागलाय हे माहिती असायला हवे, ठीक आहे. उपसर्ग कोणते कोणते आहेत? अति, अणु, अभि, आ, उ, परी, प्रति, सम, अधि, अप, परा, सु, दूर, उत, अव, खाली असं, ठीक आहे. आणि प्रत्यय कसे असतात की प्रत्यय हे अ, आ, आई, इक, क, उ, आरा, इव, ठीक आहे, की, नारा, नारी, तर अशा पद्धतीने प्रत्यय असतात. तर हे सर्व शब्द तुम्ही एकदा वाचून घ्या, प्रत्यय घटित शब्द आणि उपसर्ग घटित शब्द, ठीक आहे. हे देखील या टॉपिकमध्ये माहिती असायला हवे. तर पहा, स्वर, व्यंजन, जोडाक्षर, जोडशब्द, पर्यायी शब्द, प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द ह्या सर्वांची तर माहिती असायला हवीच. पण सोबतच आणखीन मराठी व्याकरणातील नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, काळ ह्या सर्वांची देखील माहिती असायला हवी. पहा अजून काय काय आपल्याला माहिती असायला हवं आपण बघूया. तर पहा या सर्वांसोबतच हे देखील महत्त्वाचं आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, काळ यांची पूर्ण माहिती पाहिजे. समानार्थी विरुद्धार्थी शब्द माहिती पाहिजेत. म्हणी, वाक्प्रचार पाठ पाहिजेत. एखादं वाक्य दिलं जातं आणि त्यातून सूचित होणारी म्हण विचारली जाते किंवा एखादा वाक्प्रचार दिला जातो, त्याचा वाक्यात उपयोग करायचा असतो, त्याचा अर्थ सांगायचा असतो, तर हे देखील प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बघा अर्थपूर्ण शब्द तयार करणे, ह्याचा काय अर्थ आहे तर काही अक्षरं दिली जातात आणि त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा असतो, ठीक आहे. त्यानंतर वाक्यात विशिष्ट शब्द किती वेळा येतो हे एक शोधायचं. एक वाक्य दिलेलं असतं आणि समजा त्यामध्ये एक वाक्य आहे आणि त्यामध्ये ड हा शब्द वाक्यात किती वेळा आला आहे असं देखील विचारलं जातं, ठीक आहे. सोपं असतं हे, फक्त आपलं लक्ष एक केंद्रित करून ते आपल्याला मोजायचे असतात कमी वेळात, बरोबर. त्यानंतर पहा, अक्षराचे स्थान ठरवणे हे देखील महत्त्वाचं आहे. एक वाक्य दिलं जातं आणि त्यामध्ये विशिष्ट एखादं अक्षर दिलं जातं आणि त्या अक्षराचं स्थान डावीकडून कितवं आहे, उजवीकडून कितवं आहे, मधून कितवं आहे, त्याचं अशा पद्धतीने हे अक्षराचं स्थान ठरवणं असं देखील प्रश्न विचारले जातात. तर पहा, आकलन या टॉपिकमध्ये एवढं सर्व महत्त्वाचं आहे. आपण आता काय करूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्षात स्वाध्याय सोडून घेऊया. आता बघा, पुस्तकामध्ये काही नमुना प्रश्न दिलेले आहेत, तर हे नमुना प्रश्न सोडून घेण्याची गरज नाही वाटत, कारण हे जे नमुना प्रश्न आहेत हे नमुना प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडून दाखवलेले आहेत. तर हे तुम्ही एकदा व्यवस्थितरित्या वाचून घ्या. हे सोडवलेले असल्यामुळे परत परत सोडवायचं काही गरज नाही. ठीक आहे, हे एकदा वाचून बघा. पूर्ण नमुना प्रश्नांचं या ठिकाणी उत्तरे पण दिलेली आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. हे जेव्हा तुम्ही सोडवाल तर त्यावेळी तुम्हाला पुढचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे की यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत, तर हे तुम्हाला लक्षात येईल. आता बघा, या ठिकाणी प्रभात फेरी शब्दातील अक्षरापासून किती दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार होतात, इथे बघा, बरोबर आहे. म्हणजे आता हे प्रभात फेरी दिले तर यापासून दोन अक्षरीच म्हटले, बरोबर, किती अर्थपूर्ण शब्द तयार होतात. बघा आता ह्यामध्ये प्रभा होतंय, त्यानंतर प्रत होतं, फेरी होतं, ठीक आहे, भात, त्याचबरोबर रीत, बघा रीत, त्यानंतर भारी. पहा असे एकूण किती शब्द तयार होत आहेत, तो 7 शब्द अर्थपूर्ण शब्द तयार होतात. तर अशा पद्धतीने देखील प्रश्न विचारले जातात. बघा जोडाक्षरावर जास्त प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. इथे बघा आता क्रियाविशेषण दर्शक मध्यभागी असणाऱ्या अक्षराच्या डावीकडील तिसरे अक्षर पहा, स्थान आलं लक्षात, शब्दाचं स्थान कसं विचारलं जातं. बघा आता हा एक दिलेला आहे आणि यामध्ये मध्यभागी असणाऱ्या अक्षराच्या डावीकडील, तर आता हे सुरुवातीला आपण लिहून घ्यावं लागेल. मध्यभागी येणार आहे श, सुरुवातीला मध्यभागचं अक्षर काढायचं आणि डावीकडील तिसरे अक्षर, मग ह्याच्या डावीकडे तिसरं अक्षर कोणतं तर या, ठीक आहे, डावीकडून तिसरं अक्षर, तर या ह्याचं उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत. तर हा नमुना प्रश्न तुम्ही एकदा सोडून बघा, याचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचे जे स्वाध्याय दिलेले आहेत, स्वाध्याय 1.1, तर हा पूर्ण स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. बघा या स्वाध्यायामध्ये प्रश्न आहेत 30, हे पूर्ण प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तर चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तर अशा पद्धतीने आपण पाचवी बुद्धिमत्ता स्कॉलरशिप, ठीक आहे, पाचवी स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता या विषयातील सर्व टॉपिक आपण अशाच पद्धतीने व्यवस्थितरित्या सोडून बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या मित्रांपर्यंत आपला चॅनल पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण हे व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.